पतीने केला पत्नीचा खून, पोलिसांनी काही तासातच तपास लावला. तळोदा तालुक्यातील वंदना वळवी या नर्सचा मृतदेह नदीकिनारी आढळला. पोलिसांनी काही तासातच खुनाचा उघड केला असून वंदना वळवी यांचा पती राकेश वळवी यांनी वादातून हत्येची कबुली केली आहे. पती राकेश वळवी यांच्यावर तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी वंदना वळवी यांनी मुलाला आईकडे सोडून पती राकेश वळवी यांच्यासोबत शेतात जाण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी चार वाजेच्या नंतर आई व मुलाने शेतात जाऊन चौकशी केली असता राकेश वळवी यांनी वंदना वळवी रिक्षात गेल्याचे सांगितले. मात्र सत्य वेगळे होते. कोणतेही काम करत नसून सतत वंदनाकडून पैसे मागत असे. वंदनाने पैसे देण्याचा नकार दिल्याच्या संतापाने कुदळीने तिच्या डोक्यावर वार करून हत्या केली. यानंतर वंदनाचा मृतदेह त्याने नदीकिनारी फेकून दिला. वंदना अचानक गायब झाल्याचा कट रचला व सोमवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास नागरिकांनी नदीकिनारी एक महिलेचा मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस अधिकारी दर्शन डुग्गर, निरीक्षक राजू लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक महेश निकम, धर्मेंद्र पवार यांसह पोलीस पथक घटनास्थळी उपस्थित झाले व वंदनाचा पती राकेश यांच्यावर संशय घेतला व राकेशने खुनाची कबुली केली. वंदना वळवी बुधावल आरोग्य केंद्रात कार्यरत होत्या. पतीच्या पैशांच्या मागण्या वाढल्यामुळे तिच्या आयुष्यात संकट निर्माण झाले होते. वंदनाच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून तळोदा पोलीस ठाण्यात राकेश यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक राजू लोखंडे व धर्मेंद्र पवार करत आहेत.